पंढरपूरमध्ये संत शिरोमणी सेना महाराज भाविक भक्तांचं हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. आमचे माऊली चाललेले आहेत, पायवारी करीत आहेत. जमले का माऊली? हा,
नाही.
आज तुम्ही सांगा, तोंडले बोंडले ते वाखरी किती अंतर आहे? जास्त आहे आणि हे कमी अंतर आहे, तरी इथं माणसं जमतात. गर्दीमुळे थांबावं लागतं, चालावं लागतं, घाम होतो गरमीमुळे, आहे का नाही? आहे का नाही? कोण निघाली? गाडी निघाली, निघू दे गाडी 12ची. हे बघा गर्दी, जिकडे बाहेर तिकडे गर्दी. चंद्रभागानगरमध्ये गर्दी बघा, गर्दी गर्दी. सोलापूर ग्रामीण पोलीस, चंद्रभागामध्ये गर्दी आहे. सर्वांनी जमून चला. चला माऊली, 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 ए माऊली, ए माऊली, ए, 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 माऊली, तुम्ही आम्हाला वाट डावली. चल पंढरपूर.
वदनी तुझे मंगळ नाम, वदनी तुझे मंगळ नाम, वदनी तुझे मंगळ नाम. हृदया खंडिता प्रेम, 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 हृदया खंडिता प्रेम.
हे बघा गर्दीच गर्दी आहे, मागे बी गर्दी आहे, पुढे बी गर्दी आहे, सगळे गर्दी गर्दी आहे. जय हरी माऊली, श्री हरी माऊली. संत शिरोमणी सेना महाराज पायी दिंडी सोहळा पंढरपुरात दाखल झालेला आहे. हार्दिक हार्दिक भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. संत शिरोमणी सेना महाराज पायी दिंडी सोहळा चंद्रभागेच्या दिशेने वाटचाल करत आहे. जय हरी माऊली. चला माऊली, सकाळचे 7 वाजून 30 मिनिटं झाले आहेत, 7:30 वाजलेले आहेत. आमचे महाराज थकलेले आहेत, ते बसलेले आहेत. चला माऊली.